एक कोळी लाख कोळी अशा घोषणा देत कोळी आदिवासी जमातीचा कोल्हापूर येथे भव्य मोर्चा.
पर्याय की नाही, ज्या घोषणात लिहून दिल्या ते म्हणत नाही आहे, ते पूर्वीच्या घोषणात म्हणतात. तरी त्यात एक कोळी लाख कोळी नाही ना घोषणा पॉम्पलेटमध्ये नाही ऑलरेडी. एक मराठा लाख मराठा. हा, ते हे झालं. नमस्ते. या.
लई तर परत जरा अलीकडे.
आपल्या आपल्या घोषणा आहेत त्या.
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
पुन्हा दहा दिवस रजा टाकली ती.
हक्काच नाही कुणाच्या बापाच.
कुठं कशा उभा फुल आहे.
तिथं आहे, तिकडं आहे, सीपीआरच्या चौकात आहे.
होय?
मी पटापट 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 पळेल, लय लांब आहे. नाही दमणे म्हणजे टोक सापडना मला, पुढचं टोक सापडायचं मला. नाही, सगळे आले की. आणि पोरगा आहे, सगळे आले.
हो, आहे, आहे, बरी आहे.
हा, आले आले आले, भरपूर आले.
भरपूर आहे.
आणि
मगाशी ते ब्लॉक झालेलं बाहेर आले.
हा, हा. आणि अजून गाडीवरनं येणारे लोक आणि तिथं डायरेक्ट येणारे आहेतच भरपूर. आपले तिथे येणारे आहेत भरपूर लोक. घेतल्याशिवाय राहत नाही.
आता कलेक्टर ऑफिस पोहोचला.
हा, कलेक्टर ऑफिस पोहोचलो उशीर तिथं.
आहे की नाही?
झालं उशीर आलो.
चला जाऊया.
थांबाई, जाऊ दे शेवट टोकापर्यंत. थांबलंय तर आता टोकापर्यंत जायचं.
लाख कोळे. हा, देव. कोळे.
चला. घोषणा दे, घोषणा.
घोषणा ते घोषणा
सारखं आहे.
हा? नाही, पाच पन्नास झाले, सहा मिनिटं नाही, दहा मिनिटं, अडीच अडीच मिनिटात जाते हो.
नमस्ते नमस्ते.
अडीच अडीच मिनिटात जातो. चल.
थांबा थांबा.
मामा, थांबू दे थोडा वेळ.
नाही नाही, काय आहे, त्यांचं ऑब्जेक्शन आहे तर हे करायचं. ऑब्जेक्शन आहे तर थांबायचं.
कोल्हापूर जिल्हा कोळी समाजाचा, कोल्हापूर जिल्हा कोळी समाजाचा. कोण म्हणतात येत नाही? कोण म्हणतात येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.